आम्ही आलो बा मॉलमध्ये. हे बघा, लग्न आहे मॉलमध्ये, आलो मॉलमध्ये. हो, लॉनमध्ये, लॉनमध्ये. बघा किती छान आहे. लॉनमध्ये आहे, लॉनमध्ये लग्न. कोणतं लॉन आहे हे आम्हाला काही माहित नाही. लॉनचं नाव काय ग?
चंद्रभागा हॉल.
चंद्रभागा लॉन.
चंद्रभागा लॉन.
हे माझ्या आता तिकडे पाय म्हणा, इकडे येऊ द्या ना आपलं तोंड तिकडे.
चंद्रभागा लॉन आहे हे, चांदूरच्या इकडे आहे. चांदूरले चंद्रभागा लॉन नवीन लॉन आहे हे लग्नासाठी.
जोरात जोरात बोला.
गुडदेच आहे ना, गुडदे.
तुम्ही हो, तुम्ही जर लग्न समजा ठरवायचं असेल, करायचं असेल तर हे लॉन खूप स्वस्त आणि मस्त आहे. हे नवरदेवाची आजी बघा किती एवढ्या मोठ्या लॉनमध्ये लग्न ठेवलं मा बहीण बहीण आहे आमची. थांबा थांबा, हे पहा दिसते. हो काढ बसतो ना पहिले रिकाम्याचं काढून घेऊ दे ना जरा, पब्लिसिटी करू दे ना लॉनची.
हो, रिकाम्याचं काळ हे अतिबत जात.
दिलं का काढून? हे पहा आमची मंडळी आली पुढे, बाकीच्या राहिल्या यायच्या. बघा किती छान आहे लॉन. कांताबाई पाहून ते
मग आम्हाला इकडे काम होतं ना बाई,
दिसत.
गेलं ते रपापटा झालं उकडल्या बोल
अ खंडारी बाई इधर देख लो. बरोबर बरोबर.
काम होतं दसवत नाही का
इकडे पा, तोंड काऊन तिकडे केलं?
त्यानं
राहू द्या, काढीन नाही मग रात्रीचं भलतंच बापा दा दोऱ्याचं आवरत ना जा. चला पाहिजे हे नरदेची आजी पाहिजे. लस नाचली राती आजी, मेरा पुरा डीजेचा करसाळा काढून घेतला, पुरा करसाळा काढून घेतला. मामा आले तर स्पेशल घेतो मी, मग गॅस लागते ना. हा कोणीच नाही, त्या लोकांना दाखवतो तुम्हाला,
हाव, आमची पोरगी होय. लोकांना दाखवतो माया माने,
सगळ्या लोकांना दाखवतो.
सगळ्या लोकांना दाखवतात.
हो तुम्ही दिसल्या पाहिजे ना माय बाई.
दिसल्या पाहिजे ना तुम्ही.
ही इंजिनियरची माय आहे माय बाई, हे इन बाई हा, हे पोराची आजी होय ना, हे पोराची आजी पंतू आजी. हे बघ पोरीच्या पोराच्या पोराचं लग्न सांगा म्हणजे कोणती आजी झाली? लीलाबाई वौरा पंतू आजी. बघा आय हाय का एवढं कोणी वयस्कर?
नाही नाही.
हो लय दूध चांगलं होतं तिच्या मायचं.
हो.
आहे की नाही?
ते माणसं
मामायचं त्याच्याहून चांगलं आहे. बघा किती लहान छान आहे. लग्न करायचं असलं तर इथे या तुम्ही, चांगल्या कमी स्वस्त आणि मस्त किमतीत भेटते. बघा, आहे की नाही? नाही नाही दिसते का आमची पब्लिक? लहानची पब्लिसिटी करायला लागते. ठीक आहे, या जय भीमवाल्यासाठी आहे. दुसरे पण असले तरी चालतात, तसं काही नाही. सर्वांसाठी सगळाच रेट एकच आहे, येऊ शकतात. नवरदेव नवरी आले नाही अजून, तयारी झाली.
निरा शूटिंग काढायलाच आहे हा मा.